नमस्कार, हर हर महादेव. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाशिवरात्रीच्या सर्वांना शिवमय शुभेच्छा. आज आपण महाशिवरात्री विशेष भगवान शंकराचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा लाविले ते भस्म कपाळा. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हो हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हो किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा भार, अरे त्याच्यावरी अर्धी चंद्राची कोर. हो डोईवर त्याच्या जटेचा भार, अरे त्याच्यावरी अर्धी चंद्राची कोर.
किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या जटेतून गंगा वाही, जगाची तृष्णा मिटून जाई. शिवाच्या जटेतून गंगा वाही, जगाची तृष्णा मिटून जाई. त्याच्या शिरावरी शोभे जटाभार, त्याच्या शिरावरी शोभे जटाभार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या माथ्यावर चंद्र छान, जगाला करीतो प्रकाशमान. शिवाच्या माथ्यावर चंद्र छान, जगाला करीतो प्रकाशमान. माझ्या शिवाची लीला अपरंपार, माझ्या शिवाची लीला अपरंपार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार. कानी कुंडल कुंडल शोभती फार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या कपाळी चंदन टिळा, गळ्यात शोभे रुद्राक्ष माळा. शिवाच्या कपाळी चंदन टिळा, गळ्यात शोभे रुद्राक्ष माळा. अंगी केला त्याने भस्माचा शृंगार. अंगी केला त्याने भस्माचा शृंगार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार. कानी कुंडल कुंडल शोभती फार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. त्रिशूल डमरू घेतला हातात, व्याघ्रांबर शोभे त्याच्या अंगात. त्रिशूल डमरू घेतला हातात, व्याघ्रांबर शोभे त्याच्या अंगात. त्रिशूल डमरू घेतला हातात, व्याघ्रांबर शोभे त्याच्या अंगात. शुभ्र नंद्यावरी होई ग हा स्वार. शुभ्र नंद्यावरी होई ग हा स्वार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार. कानी कुंडल कुंडल शोभती फार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. धन्यवाद.